लष्करात पाठवा, हे आमचं मत.
हा मुलगा आहे. वरती उभं राहून सगळ्यांना सलाम.
जन्माला आलं आणि तेवढे महाराष्ट्रातले सगळे मंडळी पांडुरंगी जन्माला त्याच्यापेक्षा काय पाहिजे? जन्मतात काय?
पुलवामा हल्ल्यातील शहीद झालेले श्री नितीन राठोड यांना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांच्या वतीनं पांडुरंगाचा आशीर्वाद आणि प्रसाद आज आम्ही या ठिकाणी देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि जो मंदिर समितीने केलेल्या निश्चयानुसार महाराष्ट्रामधील जे काही ते शहीद झालेले दोन जवान आहेत, त्या दोन्ही जवानांना 10-10 लाख रुपयाचे चेक आज रोजी त्यांच्या कुटुंबियाकडे सुपूर्द केलेले आहे.
गोवर्धन नगरमध्ये आलो आहे. हा दुःखाचा कहर आहे. या गोवर्धन नगरमधील आमचे आदरणीय शिवाजीराव यांचे चिरंजीव कैलासवासी जे नितीन राठोड हे या पुलवामा हल्ल्यामध्ये CRPF जवानामध्ये सहभागी झालेले होते आणि त्या पुलवामा हल्ल्यात जो पाकिस्तानच्या समर्थनाने दहशतवाद्यांनी जो एक हल्ला केला, अत्यंत भ्याड हल्ला अशा प्रकार झाला, त्याची प्रथमतः आम्ही वारकरी संप्रदायाच्या वतीने तथा आमच्या मंदिर समितीच्या वतीने त्याची एक निंदा करतो आहे. अत्यंत चुकीचं कृत्य त्यांनी केलेलं आहे आणि त्या पुलवामामध्ये आमचा नितीन राठोड हा तेथे संपलेला आहे. आणि अशा वेळेला हा जो शहीद आहे, असं म्हणतात शास्त्र असं म्हणतं, हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम. जे युद्धभूमीमध्ये अशा प्रकारे जातात ते निश्चित स्वर्गाला जातात. म्हणून आमचा निश्चित नितीन जो आहे हा स्वर्गाला गेलेला आहे, पण त्यांचे आई वडील जे आहेत, त्यांचं कुटुंब जे आहे ते आज हळहळलं आहे. त्यांचा छोटा मुलगा जो आहे, मुलगी आहे, त्यांची आमची आदरणीय आमची वंदनाताई आहे, हे सर्व कुटुंब जे आहे हे दुःखाने व्याप्त झालेलं आहे. अशा वेळेला आम्ही निर्णय विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने निर्णय घेतला, आमच्या सन्माननीय अध्यक्ष, आमचे सर्व सदस्य यांनी सर्वांनी निर्णय घेतला की या कुटुंबाला आपण कुठेतरी एक फुलला फुलाची पाकळी म्हणून एक आर्थिक सहयोग दिला पाहिजेत, म्हणून एक 10 लाखाचा चेक आम्ही आज त्यांच्याकडे सपूर्द केला. खरं असं आहे, 10 लाख हा त्यातला मुख्य भाग नाही, एक पांडुरंगाचा प्रसाद, पांडुरंगाचा फोटो या कुटुंबावर जे दुःख निर्माण झालं यानंतर अशा प्रकारचं दुःख कुठे येऊ नये आणि या कुटुंबाला एक ताकद मिळावी, एक कायमस्वरूपी आशीर्वाद मिळावा म्हणून त्या दृष्टिकोनातून पांडुरंगाचा प्रसाद घेऊन आम्ही या ठिकाणी आलोत. आणि एक मेसेज हा पूर्ण महाराष्ट्राला आणि देशालाही देतो आहे की असे जे संस्थान असतात त्यांनी अशा दुःखात सहभागी झालं पाहिजेत. आणि विशेष म्हणजे आम्ही जो निर्णय घेतला याला महाराष्ट्र सरकारने आम्हाला परवानगी दिली. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला सांगितलं काय हरकत नाही, तुम्ही त्यांना कारण परिस्थिती अशी असते की आम्हाला त्यांची सुद्धा परवानगी घ्यावी लागते आणि म्हणून हा एक या ठिकाणी आला, पण हा सर्व कुटुंब जे आहे ते दुःखात अशा प्रकारचं आहे. आम्ही त्यांच्या दुःखात सर्व समिती आणि वारकरी सर्व जे लोक आहोत आम्ही या दुःखात सहभागी अशा प्रकारचे आहोत, एवढंच या निमित्ताने सांगतोय आणि या शब्दाला थांबवतोय.